शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाची नियोजनाची दुसरी महत्त्वाची व्हिडिओ घेऊन येतो आहे. कोथिंबीर पिकाला तण नियंत्रण तणनाशक फवारणी. मागील काही दिवसापूर्वी आपण कोथिंबीर बियाणं पेरणी करत होतो, त्याची व्हिडिओ तुम्ही पाहिली नसेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय ती बघा आणि व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल. तर आज कोथिंबीरीचा शंभर टक्के हा उतार झालेला आहे, पण कोथिंबीर पिकामधील तण नियंत्रण तणनाशक फवारणी कोणती करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या चॅनल नवीन असेल, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा. त्याचं कारण आपण आपल्या शेतामध्ये विथ प्रॅक्टिकल माहिती घेऊन तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, ही कोथिंबीर पीक आहे, तर ही सुपर ग्रीन ही व्हरायटी आहे आर्डो सीडची, जी मी एक एकरामध्ये चाळीस गुंठ्यामध्ये पंधरा किलो याप्रमाणे पेरणी केली होती आणि शंभर टक्के हा उतार झाला आहे. पण तण नियंत्रण तणनाशक फवारणी कधी करावी, तर लक्षात घ्या, कोथिंबीर पिकाची तुम्ही पेरणी करा, पाटपाण्याने करा, ड्रिपवर करा, स्प्रिंकलरवर करा, रेन पाईपवर करा. पाणी तर भरायचं आहे, पण बरोबर चौथ्या दिवशी पाणी भरायचं आपल्याला आणि पाचव्या दिवशी तण नियंत्रण तणनाशक फवारणी करायची. ही करते वेळी चौथ्या दिवशी पाणी भरलंय, पाचव्या दिवशी सकाळी चालता आलं तर ठीक, किंवा दुपारी ह्या टायमिंगमध्येच ही फवारणी करा. ही करते वेळी टर्गा सुपर प्रति पंपासाठी वीस मिली आणि गोल यामध्ये दहा मिली घेऊन फवारणी करायची. अशा पद्धतीने नियोजन करा, जबरदस्त तणावावर बंदोबस्त मिळवा. पण काही शेतकरी म्हणतील की आम्ही कोरड्यात फवारणी केली आणि नंतर न पाणी भरलं चालेल का? अतिशय जबरदस्त. पाचव्या दिवशी सकाळीच कोरड्यात फवारणी करा, सांगितलेल्या तणनाशकांचा वापर करा आणि फवारणी झाल्यानंतर तणनाशकाची एक ते दोन तासाच्या दरम्यान लगेच पाणी भरायला सुरुवात करा. जबरदस्त रिझल्ट येणार आहे. आणि विशेष म्हणजे ह्या कोथिंबीरचा उतार कधी झाला माहिती आहे का? हा झालेला आहे उतार बरोबर आठव्या दिवशी. आता काही काही वेळेस आठ, नऊ, दहा, अकरा, बाराव्या दिवशी देखील उतार होतो. उन्हाळ्यामध्ये लवकर उतार होतो, हिवाळ्यामध्ये लेट उतार होतो, ही गोष्ट लक्षात घ्या. पण तण नियंत्रण तणनाशक फवारणी ही आपल्याला बरोबर चौथ्या दिवशी पाणी भरायचे, पाचव्या दिवशी दुपारी किंवा सकाळी फवारणी करायची, किंवा आपण कोरड्यात फवारणी करून दोन तासांनी लगेच पाणी भरायला सुरुवात करायची, पण कधी? पाचव्या दिवशी बरोबर. हे नियोजन झालंच पाहिजे. आता शेतकरी मित्रांनो, ही आर्डरची सुपर ग्रीन ही व्हरायटी जबरदस्त आहे, उतार देखील जबरदस्त आलेला आहे आणि लसलशीत पानं, हिरवेगार पानं मला इथं बघायला मिळालेलं आहे. तुम्हाला ही व्हरायटी घ्यायची असल्यास कशी घ्याल, स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, त्यावर फोन करा आणि आजच जवळील कृषी सेवा दुकानामध्ये ही व्हिडिओ दाखवा किंवा दिलेल्या नंबरवर फोन करा आणि सुपर ग्रीन हीच व्हरायटी लागवड पेरणी करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता ना, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही, कारण भरपूर सारे शेतकरी आपले व्हिडिओ पाहून तशाच पद्धतीने नियोजन करत असाल. कारण मी माझ्या स्वतःच्या शेतात प्रॅक्टिकल माहिती करतो आणि तीच तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शूट कधी करतोय किंवा व्हिडिओ बनवतोय कधी, तर संध्याकाळच्या टायमाला, कारण दिवसभर काम चालू होतं आणि जसा वेळ मिळाला तसं तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा केलाय. हा भाग दुसरा येणाऱ्या काळात कोथिंबीर पिकाची जोमदार जबरदस्त वाढीसाठी पाण्यातून खतं असतील, वरून फवारण्या असतील, कशा पद्धतीने नियोजन करावं ही माहिती टप्प्याटप्प्यानुसार मी घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.